अद्रक बघू शकता, 3800 रुपये क्विंटल. अद्रकची आवक पण भरपूर आलेली आहे आज मार्केटमध्ये. अद्रक आज 2000पासून तर 4000पर्यंत लेवल. अद्रकची आवक पण भरपूर आलेली आहे आज नाशिक मार्केटमध्ये. बघू शकता आवक किती आलेली आहे. आता काय भाव गेलं बीट आज?
14.5.
14.5. आज मार्केट लेवल कसं काय होती?
15 15पर्यंत.
15पर्यंत, हजारपासून तर 15पर्यंत.
हजारपासून तर 15.
काय नाव आपलं?
कैलास कपूर सांगळे, मानवडे.
बाबा, काय भाव गेली मिरची? का बाबा, मिरची काय भाव गेली?
4000, 4000.
4000.
ना 4000, 52 एकच आहे, 52, 53, 54, 55, 56, तोंडी 56, यादव शेठ, 47, 5000 एकाचे, 5001, 51, 51, मामा ठाकूर.
मामा माझा.
लहानपणी 51, 52, 53, 56 एक.
हे 10,500, हे 11,000, हे 11,100, 11,100 एक, हे 11,200, हे 11,300, 11,400, हे 11,500, 11,500 दोन, हे 11,503, हे 600, हे 11,000 रुपये, 1000 रुपये, 11,200, हे 10,500, हे 11,000, हे 11,100, एक बार, दोन बार, 1100 आकाश. 10,000.
दादा, काय भाव गेला वाटाणा आज?
11,200.
11,200. आज कसं काय मार्केट लेवल?
आवक कमी झाली आज.
काय नाव आपलं?
बापू तांबे.
कोणतं गाव?
वंद.
दादा, काय भाव गेली मिरची आज?
51, 51.
51 गेली. कोणती व्हरायटी?
तलवार.
तलवार आहे. कसं काय मार्केट लेवल आज?
चांगली.
चांगले.
सुधार नाही 2-3 दिवसापासून.
कुठून तर कुठपर्यंत आहे तरी? कुठून सुरुवात आहे, कुठपर्यंत?
आता हे आज 4पासून सुरुवात करेल.
4पासून 5पर्यंत का? बरं, ठीक. काय नाव आपलं?
सोमनाथ चौकरे, साटोरी.
माळवतून.
81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 88.5 55, 88, 89.5, 90, 91, 1 91, 91.5, 92, 92.5, 55, 92, 93, 94, 95, 95 RB, 50, 95.5, 96, 97, 10,000 RB. 55, 44, 45, 45.5 55, 45, 60, 65, 46, 46.5, 46, 47, 47, 5, 10, 15, 20, 25, 30, 47, 30 गुड्डू. 60, 65, 46, 70, 75, 46, 41, 46, 46.5 55, 46, 60, 65, 46, 70, 75, 46, 80, 85, 46, 90, 95, 46, 95 Shivansh. 46, 46.25, 47, 48, 47.5, 5000 Shravan. 41, 42, 43, 44, 55, 47, 60, 60, 55, 47, 48, 48.5, तीन गोते आर्मी, 48.5 55, 48, 60, 65 आर्मी.
31, 32, 33, 35, 35, 4000 रुपये. 41, 42, 43, 44, 44 2, 45, 46, 46 2, 46, आप्पा कर. 31, 32, 33, 34, 34 2, 34 2, 34 2, 34. किती बोलते रे? 35 2, 35, SK कर.
हॅलो. कारण काय भाव गेला आज वाल?
5000.
5000 गेला. कशी काय मार्केट लेवल?
बरी.
बरे आहे का? कुठून तर
निफाड.
कुठून तर कुठपर्यंत आहे बाजार असं?
हे शेवटचंच आहे.
नाही नाही, मग स्टार्ट कुठून आहे असं?
स्टार्ट नाही, एवढीच.
एवढंच वक्कल होतं का? तुमचंच वक्कल येईल होतं का? बरं, ठीक आहे सर. काय नाव आपलं?
संजय काळे.
निफाड का?
निफाड.
बरं, ठीक.
या पिशव्या येते ना.
36, 37, 54, 55, आता आम्हाला छक्के पाठवला. साडे 57, 58, 58.5, 6000, दोन पोते 6050, 61, 50, 50.
तू लाव पहिले.
55, 56, 56.5, 59, 59, दोन पोते 6000, 61, तीन वार मंगेश, दोन एक सलमान.
काका, काय भाव गेली कोबी आज?
आज 10 रुपये गेली.
10 रुपये गेली का? कशी काय मार्केट लेवल आज?
आज मार्केट लेवल आज शेवट 10 रुपये जवळजवळ.
शेवटच 10 रुपये का? बरं. कोणती व्हरायटी कोबीची?
ही सेंटची.
सेंटची का?
हो.
माल लय मिळेल बारीक.
हा माल मिडियम म्हणजे अगोदर हा माल सुपर माल होता. तो व्यापाऱ्याने जागेवर घेतला, 10 रुपयानंच घेतला होता. इकडे 10 रुपयात गेली.
ठीक आहे. काय नाव आपलं?
माझं नाव आनंदा विठ्ठल दराडे.
कोणतं गाव?
खोपडी खुर्द, सिन्नर.
ठीक आहे.
दादा, काय भाव गेली कोबी आज?
आज गेली 560.
560. मार्केट लेवल कशी काय आज?
हा?
मार्केट लेवल कशी काय कोबीची?
मार्केट लेवर लय कमी आहे ना.
लय कमी आहे.
हा ना, 300 रुपये गेली.
अ?
300 रुपये गेले, 300 रुपये. काय परवडणार आहे शेतकरीला? काय परवडणार आहे?
एवढा भारी माल अरे एवढा भारी माल, एवढा भारी माल तरी कमी गेली. काय शेतकरीला काय परवडत?
का बरं परवडना? अ?
आता 300 जायला लागली, काय होईल मग? खत पाण्याचं काय वसूल व्हायला पाहिजे का नाही?
आवक वाढली का काय?
आवक कमी झाली ना आता.
तरी मार्केट नाही का?
मार्केट नाही ना.
काय नाव आपलं?
माझं नाव प्रवीण संजय तैल.
कुठून आले?
बेंदीपाडा.
तालुका?
कळवण, जिल्हा नाशिक.
गावठी कोथिंबीर बघू शकता तुम्ही, 2000 रुपये शेकडा गेलेले आहे. साधारणपणे 1 किलोच्या आसपासचे गड्डे आहे. कोथिंबीर बघू शकता तुम्ही, 2600 रुपये शेकडा, साधारणपणे 1 किलोच्या आसपासचे गड्डे आहे. 1 ते 1.5 किलोच्या आसपासचे गड्डे. दादा, काय भाव गेली शेपू?
1220.
1220. आज मार्केट लेवल कशी काय?
मार्केट अशीच आहे.
अ?
1200 1300.
1200 1300 का? काय नाव आपलं?
सूरज तपास.
कोणतं गाव?
अरे.
मेथी काय भाव गेली?
1775.
1775. कशी काय मार्केट लेवल?
कमी आहे.
कमी आहे का कालच्या पेक्षा? काय नाव आपलं?
कुणाल वैद्य.
कोणतं गाव? कोणतं गाव?
आणि काही.
बरं.